एक्सपोर्ट कंपनी आमच्या तिथं आहे, त्यांनी मालच घ्यायचं बंद केलंय. त्याच्यामुळं आमचा माल बाहेरच्या बाजारपेठेत आहे ना नऊ ते दहा रुपये किलोनी उचलतोय.
विकला जात नाही, सगळा माल फेकून द्यावा लागतो.
सगळा माल आहे ना ह्याच्यावारी द्यावा लागतोय, मातीमोल किमतीने द्यावा लागतोय. त्याच्यामुळं आम्हाला फक्त पवार साहेबांना निवेदन द्यायचंय. त्या अफेड कंपनीकडून आम्हाला सर्टिफिकेट, हेल्थ सर्टिफिकेट कसलं काय असतं ते माहीत नाही. ती मिळाल्याशिवाय आम्हाला एक्सपोर्ट करता येत नाही. ती पवार साहेबांना फक्त आम्हाला विनंती आहे की ती अफेडा कंपनीला विन सांगून ती सर्टिफिकेट कसलं ती दे, एक्सपोर्ट चालू हो, एवढीच इच्छा आहे.
भेंडी उचलताय, एक्सपोर्ट चालू करा.
नऊ रुपये किलो भेंडी मागते ती, बाहेर आमची जाती तीस न पंचवीस न. आम्ही काय खायचं दहा हजाराचं अर्ध्याला बी लागतंय, औषधं लागती ती. तोडा एक तास बाय आली की दोनशे रुपये घेती. आणि एक्सपोर्ट बंद केलंय. आमच्या बा घरच्यांना काय इंटरेस्ट देता का? खायचं काय, पाऊस नाही पाणी नाही.
एक्सपोर्ट बंद असल्यामुळे आमचा माल तसाच राहतोय. आम्हाला दर मिळत नाही बाहेर, काय नाही.
ते संपूर्ण जी भेंडीची निर्यात आहे ते बाहेरच्या देशात जाणार आमचा माल होता ते संपूर्ण बंद केलेला आहे. दहा दिवस झाला आमचं टँकरनं पाणी आम्ही होतो बागचं आमचे ते शेतकऱ्यांनी जगवलेलं आहे. नऊ रुपये मार्केट आहे पूर्ण माध्यम आम्ही घातलेलं सुद्धा निघणार नाही. रोजगारांना काय द्यायचं, रोजगार आम्ही झालोय आता. पवार साहेबांनी एकच नियोजन द्यावं की पवार साहेबांच्या आमचं एकच आहे की अपेडा संस्थेकडं काय असेल ते त्यांचं काय ती कागदपत्र आहे ते व्यवस्थापना ती पोच करून सगळं मिटवून आमच्या शेतकऱ्यांचा माल निर्यात झाला पाहिजे, परदेशात गेला पाहिजे. एवढंच मागणं आहे की आमचा माल हा चांगल्या किम भेंडीनं चांगल्या किमतीनं जाऊन बाहेर एक्सपोर्ट झाले पाहिजे. भारतातला माल आहे बाहेर गेलाच पाहिजे. आई लोकल मार्केटला नऊ रुपयांनी देऊन आमचं काय परवडणार आहे?